नमस्कार मित्रांनो,
नमस्कार.
कार्तिकी, राजवीर, शिवम, यश, आम्ही सगळे तयार आहे गेम खेळण्यासाठी. आम्ही एक छानपैकी आता खेळ खेळणार आहोत. संगीत खुर्चीचा खेळ आहे हा. दोन खुर्च्या आहे, तिघ जण आहे आणि हा काका थाळी वाजवणार आहे. थाळी वाजवली की ही पळणार आहे आणि थाळी बंद झाली की यांनी तुम्ही बसून घ्यायचं या. अशा प्रकारे छान खेळ खेळणार आहे.
हो.
आता चला खेळूया, रेडी करतो. हा
हो.
थांबा आजी, थांबा. मी 1 2 3 म्हटल्यावर
कार्तिकी, राजू, कार्तिकी, इथून नाही पळायचं, असं इकडून असं.
असं इथं समोरून पळायचं कार्तिकी.
इथून पळायचं.
हा, या स्टूल वरून त्या खुर्चीकडून असं पळायचं, मधून नाही घुसायचं बरं का. <laughs> आणि आजी वाजवणार आहे आता थाळी. ओके आजी, मी 1 2 3 म्हटल्यावर वाजवायचं, आता नाही वाजवायचं. आणि थांबा म्हटल्यावर थांबायचं. 1 2 3 स्टार्ट. कार्तिक इकून पळ, इकून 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 कार्तिकी, इकून इकून. अरे राजीव उठ, बसायचं नाही. अरे बसू नका कार्तिकी, पळा अजून, थांबला नाही. थांबा आजी, बसा बसा बसा, पटा पटा बसा बसा. कार्तिकी, कार्तिक एक खुर्ची खाली आता.
लय खुर्ची खाली करा.
चला स्टार्ट स्टार्ट आता, चला पुन्हा. हा आजी वाजव आता. Stop stop. ए ए शिवम चिटिंग नाही करता, बसून दे त्याला, बसून दे. चिटिंग, तू हारला शिवम. लहान दादाला दिलं ओढून, तू तेव्हा चिडला तो. बर तू जिंकला राजवीर, बस. अरे हा दादा, तू चिटिंग केली. हा, अशा प्रकारे छान खेळ झालेला आहे, पण शिवमनी थोडी चिटिंग केली. राजवीर चिडला गेला, राजवीर घरामध्ये.
लिंबू. मित्रांनो, आमचा असं आहे.
राजवीर दादा जिंकलेला आहे.
नाही मी.
शिवम नाही, तू चिटिंग केली.
नाही मी.
तो गेला पळून आता, रडत गेला तो घरामध्ये.
नाही.
चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.